कराडमध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस आणि काँग्रेसच्या आघाडीची ही महासभा होणार आहे. येथे असणाऱ्या यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीचं दर्शन घेऊन कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीच्या प्रचाराचा इथून शुभारंभ केला जाणार आहे. एक प्रकारे इथून संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रचाराची धुरा ही आता कशा पद्धतीने कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीची राहणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर कराडमध्ये होणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि या पक्षातले मोठमोठे नेते तिथे हजर राहणार आहेत आणि आज सभेला संबोधित करणार आहेत. याविषयीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रियांका पाटील यांनी. प्रियांका पाटीलकडे जाऊया आणि ग्राउंडवर काय चालले आणि कशा पद्धतीची तयारी सुरू आहे हे जाणून घेऊया.
नमस्कार, मी प्रियांका पाटील, VM News मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक 2019च्या महाराष्ट्रातील कॉंग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ आज 24 मार्च रोजी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या यशवंत नगरीतून होणार आहे. हा प्रचारार्थ समारंभ खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीच्या प्रचारार्थ होणार आहे. त्या अनुषंगाने कॉंग्रेस आणि राष्ट्रवादीचे बडे बडे नेते साताऱ्यामध्ये हजेरी लावत आहेत. कराडमध्ये आल्यानंतर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करून आज हा प्रचाराचा नारळ फुटणार आहे. त्या अनुषंगाने माननीय शरदचंद्रजी पवार आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि बडे बडे नेते उपस्थित राहणार आहेत. तर इथे आपण पाहत आहोत या प्रचारार्थ शुभारंभाची तयारी चालू आहे. प्रचाराच्या शुभारंभार्थ आपण पाहत आहात इथे कशा प्रकारची तयारी झालेली आहे. आसन व्यवस्था, बैठक व्यवस्था, व्यासपीठ, अगदी सगळ्यांची तयारी होताना इथे दिसते आहे. त्याच अनुषंगाने आपण इथे काही कार्यकर्ते आहेत, त्यांची आपण तयारी कशी चालली आहे याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
राष्ट्रवादी कॉंग्रेस आणि कॉंग्रेस यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज कराडमधून होणार आहे. तर या शुभारंभाची तयारी नक्की कशा पद्धतीने चाललेली आहे हे आपण जाणून घेणार आहोत आमदार बाळासाहेब पाटील यांच्याकडून. तर पाहूया त्यांच्याकडून नक्की तयारी कशी चालली आहे. सर, काय सांगाल, कशी तयारी झाली?
लोकसभेच्या निवडणुकीचा युवा भागातला प्रचाराचा शुभारंभ आज कराड येथून होतोय आणि राष्ट्रीय नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब, खासदार राजू शेट्टी आणि सर्व मित्र पक्षांचे नेते मंडळी या ठिकाणी येत आहेत. निवडणुकीचा खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केले जातात, पण तत्पूर्वी प्रचाराची सुरुवात कराडमधून कैलासवासी चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीतून या ठिकाणी होते. चव्हाण साहेबांच्या समाधीला अभिवादन करून या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी केला जाणार आहे आणि त्यासाठी सर्व कॉंग्रेस, राष्ट्रवादी मित्र पक्षाच्या सर्व नेते मंडळींना, विशेषतः कार्यकर्त्यांना आवाहन केलं की या ठिकाणी आपण या आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की या ठिकाणी एक मोठ्या प्रकारची सभा या ठिकाणी होईल आणि लोकांच्या मध्ये एकंदर या निवडणुकीच्या बद्दल उत्साह निश्चित या ठिकाणी दिसून येतो.
काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजच्या प्रचार शुभारंभाची तयारी कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. काय सांगाल सर, कशा पद्धतीने केली?
आज या ठिकाणी आपल्या सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आज प्रचारसभेचा शुभारंभ आहे. या प्रचारसभेसाठी महाराष्ट्राचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रचारसभा होणार आहे. आज या प्रचारसभेमध्ये हजारोच्या संख्येने सर्व लोक आणि कार्यकर्ते, मतदार उपस्थित राहणार आहेत. आणि आजची ही प्रचारसभा म्हणजे महाराष्ट्राची आणि देशाची दिशा बदलणारी ही प्रचारसभा होणार आहे. या प्रचार कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून सर्व पक्षाचे नेते, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी सर्व उपस्थित राहून ही प्रचारसभा महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देणार ठरणार आहे.
या प्रचारार्थ शुभारंभाची ही तयारी चालू आहे, कशा प्रकारे नियोजन केले प्रचार सभेचे?
आता आजच्या प्रचार सभेचं नियोजन जर पाहिलं तर सातारा लोकसभा मतदारसंघातील श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचाराचा शुभारंभ व त्याची प्रचाराची भव्य अशी सभा अशा कार्यक्रमाचं आजचं नियोजन आहे.
संपूर्ण सातारा जिल्ह्यातील सर्व मतदारसंघातील सर्व लोक आज या ठिकाणी अत्यंत बहुसंख्येने इथे उपस्थित राहणार आहेत. शरद पवार साहेब असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, श्रीनिवास पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील, राजू शेट्टी साहेब, जोगेंद्र कवाडे असे मान्यवर दिग्गज नेते या ठिकाणी या सभेच्या निमित्तानं या कराड नगरीमध्ये उपस्थित राहणार आहेत. भव्य असे सगळे स्टेज व्यवस्था असेल, पार्किंग व्यवस्था असेल, कार्यकर्ते येण्या जाण्याची संपूर्ण वाहतूक व्यवस्था असेल, असं मोठ्या प्रमाणावर आणि अत्यंत बहुसंख्येनं या लोकसभा मतदारसंघातील लोक या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत. कराड शहर, कराड शहरातील परिसरातील लोकसुद्धा या सभेला बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत. त्यामुळं ह्या प्रचाराचा शुभारंभ ही ह्या येणाऱ्या लोकसभेची एक रंगीत तालीमच म्हणावी लागेल.